या या या, दे ना हात लाव. है ना वंश? नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर मी चालली आता, सगळं आवरलेलं आहे आणि स्टाफसाठी फराळाचं घ्यायला. तर जवळजवळ आता एवढ्या सगळ्या पिशव्या घेऊन चाललेली आहे. तर बघू काय काय त्यांच्यासाठी घेता येतं ते माझ्या साईडने. तर चला स्टाफसाठी फराळाचं घ्यायला निघूयात. आणि छान वाटतंय जरा आता दिवाळी जवळ आली. तर माझी धन्न घेऊन चालली आहे, वरून नंतर कार घेऊन येईल आणि पप्पा ऑलरेडी गेलेले आहेत पुढे. तर मग मी कारने गाडीने जाते.
ओके, ठीक आहे.
ठीक आहे. आहे ना सोडा. मला चकलीमध्ये गडबड असेल कारण मी झाली आहे.
हे घ्या मॅम तुम्ही.
भरून घेऊ? हो. नाही नाही, मी करते, तुम्ही जा. थोडा वेळ सिक्युरिटी सिक्युरिटी स्टाईल थांबते.
बाहेर झालाय माझं सगळं. हो, पण ते वजन भरपूर आहे. तू ये.
गाडी लागेल रे, नाही तर मला पाच गरके घालायला लागेल.
गाडी येते. पाच पाच पिशव्या झाल्यात माझ्या.
Thank you. Visit again.
काय झालं?
ते मी अशी थांबली ना इथे.
चला.
1419.
थांबा.
कोणाला सांगू का बॅग भरायला?
सिक्युरिटी हो सांगा ना.
पांडुरंग काका,
ये जरा बाहेर घेऊ लागा ना बॅग. पाच आहेत. तुमचं कार्ड वगैरे घेतलं ना पप्पा सगळं? पप्पा कार्ड वगैरे सगळं घेतलंय ना?
हा, हो घेतलं. चल.
तो आणतोय ना, थांबा आता.
हा,
ते बिल आपलं नाही पडलंय ना खाली?
आपलंच पडलं वाटतं.
नाही नाही, आपलं नाही आहे. हे 1220 आहे. ते पण तुम्ही कुठे ठेवला?
ते कोणी येणार आणि ते खाऊन.
आण. नाही येतोय ना तो, ते काय आला. हा इथे ठेवा फक्त. ठेवा ना तिथे. इकडे ना.
Okay, thanks.
Thank you. काय म्हटलं तू? मी जाऊ का पुढे?
काय म्हण हां, ठीक आहे.
म्हणजे ते घर
एक कमी पडलं.
हा, अहो बेसन आपण फोडलंय ना पप्पा.
एक बेसन पडलं ना.
हा मा
ते नाही, चिवडा कमी पडला एक.
चुकून तुम्ही डबल कुठल्या तरी ह्याच्यात गेला असेल, असं होणारच नाही हो. बरोबर 16 16च मोजून आणले होते ना. अव्यांश काय खातोय? अव्यांश काय खातोय? दाखव त्यांना तू काय खातो डिशमध्ये. दाखव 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 दाखव. हो हो, आज अव्यांश तसा एक चिला खाल्लेला आहे. आणि आता वाजलेत 10:45. हा काय खातोय? हा गुड जॉब. अव्यांश काहीतरी खातोय आणि बोलतोय सुद्धा, सांगतोय तुम्हाला काय काय खातोय, है ना अव्यांश? बाय बाय कर फ्लँकीची.
शंकरपाळी
काय करता ते? ते आबा बघ काय काम करतात ते, असं काय करतोय बघू का? हा
बघतो.
अव्यांश आता स्वीट कॉर्न खातोय. मध्येच थोडेसे मुरमुरे खाल्ले आणि आता स्वीट कॉर्न. बाय त्याचं जेवण झालेलं आहे. त्याने आज मी जे डिनरमध्ये घेतलं होतं चिला, तो चिला त्याने खाल्लेला आहे आणि थोडंसं बेसनाचं एवढाच लाडू खाल्ला आहे. आणि आता हे जस्ट आता आमचं काही ना काही काम चालू म्हणून त्यापर्यंत तो असं काहीतरी खातोय, है ना हो? काय खातोय सांग बरं त्यांना, काय खातो तू सांग बरं आजीला. आजीला सांग काय खातोय, काय खातोय सांग आजीला.
झाले सगळे.
अंकलला पकड इथे. हा दे.
Thank you. Happy Diwali.
Thank you. Happy Diwali.
Happy Diwali madam.
Happy Diwali बोल त्यांना.
Happy Diwali.
Happy Diwali बोल ना. शेकहँड कर जाऊ दे, शेकहँड कर.
हाँ,
आणि फ्लँकीची, फ्लँकीची
फ्लाइंग किस.
कशी करायची?
हाँ, चलो, ठीक है मैम,
हाँ हाँ, उनको भेज दो.
तो इसको हाउसकीपिंग वालों को,
देखते हैं.
हाउस वाले सबको भेज दो ना.
ठीक है.
हाउसकीपिंग आणि गार्डनर.
वो कितने, 6 लोग हैं ना?
हाँ, हाउसकीपिंग चार.
नाही, ते त्यांच्या दुपारी येतील, दुपारी त्यांना सांग.
हाँ, अभी जितने माली पकड़ के सबको अभी भेज दो, हमें बाहर जाना है, है ना?
ठीक ठीक है मैम, देखते हैं.
भेज. पकड़. Happy Diwali, Happy Diwali बोल ना बेटा.
Happy Diwali. Happy Diwali.
हाँ जी, happy Diwali, Happy Diwali.
Happy Diwali sir.
और कोण है?
ये वॉचमैन.
हाँ, भेज दो उनको. हॅपी दिवाळी. आता त्यांना म्हणायचं हॅपी दिवाळी.
हे फराळ आहे दिवाळीचा. Happy Diwali uncle. Bye bye कर.
सेकंड कर.
शेक हँड कर त्यांना. Happy Diwali. Good boy. आता कोण नाही ना?
हाऊसकीपिंग वाल्यांना पाठवा.
हा हा ठीक आहे. या या, यांना तर माहितीच आहे दरवर्षी
माहिती आहे.
आले सगळे.
टाटा देत नाही मला ये.
हॅपी दिवाळी तुमच्यासाठी.
हॅपी दिवाळी.
त्यांना अरे हवे त्यांना हे घ्या काकू, त्या काकूंना दे ना हात लाव.
दिवाळी.
हॅपी दिवाळी. ये आंटी पुढे या. त्यांना दे दे दे. हॅपी दिवाळी. आता त्या काकांना दे, त्या काकांना दे.
Happy Diwali.
happy Diwali. अरे बेटा
लाजत लाजत.
लाजतोय. अरे वा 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 वा.
चल.
चला हॅपी दिवाळी सगळ्यांना.
Happy Diwali sir.
अजून कोण राहिलंय?
कोणी नाही, चारच आहे.
बर ठीक आहे ठीक आहे. पप्पा ते आपलं कमी आहे का?
कमी आहे.
मग हे नको काढ.
काय
काढ. ये घे बेटा. हॅपी दिवाळी काकू.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी काकू. आणि शेकहँड कर ना. दिवाळी काकून म्हणा फराळ करू नका घरी. Thank you. ते घेतले 80 आणि हे 400. हे तीन वस्तू घ्यायच्यात. आता आपल्याला वरती जायचं कपड्यांच्या सेक्शन. हो जायचं तिकडे जायचं. चल चल राणी. उठणं दिसतं ना तुला कुठे उठणं ना?
हे साबण आहे.
बरं चल बघू नंतर. चल ये. हे इथूनच जायचं, इथं ते लावायचं इथे. शोपीस किती सुंदर आलाय बघ ना.
काय? हम्म.
तुम्हारी वजह से ही तो जश्न की शुरुआत होती है.
मग मला पॅन्ट घ्यायची, जरा थांब. मम्माला पॅन्ट घ्यायची आहे. मम्माला पॅन्ट. या पॅन्ट्समध्ये ब्ल्यू कलरचं नाही आहे. ब्ल्यू मध्ये नाही आहे. नाही बेटा, मला ब्ल्यू हवी होती, मी खास त्याच्यासाठी आली आहे. त्यांच्या रिलायन्सच्या क्रॉस या क्राऊस शॉपमध्ये मिळेल का? मॉलच्या मॉलच्या क्राऊस शॉपमध्ये ट्रेंड्स आहे, तिकडं ट्रेंड्समध्ये हेच आहे आणि पॅन्टालून्समध्ये पण.
दोन दोन बॉक्स पलीकडे.
कुठे गेली होती? इकडे मिररमध्ये बघ, मिररमध्ये. अरे मम्माला पॅन्ट नाही मिळाली बेटा. काय झालं?
बघू.
आऊ चल.
ए, तोंड पुसायचं, चल.
चल, आपल्याला दीदीला द्यायचं ना, दीदीला आपल्याला द्यायचंय ना.
आऊ, तोंड पुसायचंय. आऊ, तोंड तोंड पुसायचं. चल ना रे,
इकडे मम्माकडे ये ना. ये मम्मा दे बरं, आईला द्यायचंय, फराळाचं द्यायचं. चल चल मम्माकडे ये. आले बापले, ये दे ना तू मम्माकडे तर ये. जाऊ दे, त्याचा काय मूड नाहीये. हे तुझ्यासाठी दिवाळीचं फराळ आणि हा कुर्ता ह्याच्यातच ठेवतो.
हो.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
अहो दीदीला हॅपी दिवाळी का?
आओ, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी,
तू बोल ना मला, तू बोल हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी बोल दीदीला. दीदीला हॅपी दिवाळी बोल. काकू तुम्ही या एक मिनटं, म्हणजे तुमचंही हो, माझं काढून होईल. या इकडे. बोनस 2 दिवसांनी देते. हा, बोनस 2 दिवसांनी देते.
हं?
या ना इकडे.
हो चालेल.
हां अहो उठ ना, आणि काकूंना दे ना फराळ. दा पिशवी दे.
गेल्या वर्षी दिलता ना?
हो त्यानेच दिलं होतं ना.
त्यानेच दिलता गेल्या वर्षी.
ये ना इकडे, उठ ना बेटा. चला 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 चला. अगं बाई, अगं बाई, दे काकूंना दे. हा माझी बबली बाई, माझी बबली बाई, दे काकूंना. हा दे. हॅपी दिवाळी.
असं कर ना, हॅपी दिवाळी असं.
शिकान का हॅपी दिवाळी. आणि मग राणीलाच काय दिलं, काय झालं होतं?
ए, मला पण दे, चल.
दे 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 तिला दे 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 आणि दे.
मला.
हॅपी दिवाळी.
तिकडं कोण आहे ते? मोबाईल आहे व्हय, मी म्हणलं काय.
आता फ्लँकीची दे दीदीला. ये मला संध्याकाळी 3 वाजता ये, 3 वाजता.
हो, जाऊ का?
हो जा. हो जाते दीदी.
फोन घेऊ का नको?
अरे हा फोन राहिला ना, फोन राहिला ना बाई, दीदीचा फोन राहिला होता.
आओ, bye bye.
Bye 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 bye.
3ला येते, 3.
3 वाजता येते दीदी, 3 वाजता येते.
येते 3ला येते. हा, बाय. 3ला.
हो
बाय.
हॅपी दिवाळी.
चला की जेसीबी कुठे जेसीबी आपलं? अरे बापरे. ऑलमोस्ट सगळ्यांना फराळाचं देऊन झालेलं आहे, है ना? आऊ, अव्यांशच्या हाताने. आऊ, तू कोणाकोणाला फराळ दिला? अजून अजून? अच्छा, अजून काय दिलं? अच्छा, अजून काय दिलं? ओ वाव, अजून? व्हेरी गुड. अजून अजून काय दिलं? सगळ्यांना अव्यांशनी फराळ दिलेला आहे. नावं तर आम्हाला माहिती नाही आहे, पण दिलेलं आहे, है ना आऊ? तर आता एक दोनच, तीन चारच माझ्या हिशोबाने पॅकेट्स राहिलेले आहेत. तर चला, ऑलमोस्ट ते पण काम झालेलं आहे, कारण उद्यापासून दिवाळी चालू होते. तर सगळ्यांची गोड दिवाळी गोड हो अशीच अतिशय. हा, प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरती असं हसू बघून आहे ना, खरंच खूप छान वाटतं. त्यांची खुशी बघून खूप छान. वर्षभर हे लोक आपल्यासाठी काम करत असतात. सो थोडंसं वर्षातून एखाद्या वेळेस आहे ना, असं करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. म्हणजे असं नाही की सगळ्यांनीच करायला पाहिजे, ज्याच्या त्याच्या हिशोबाने. म्हणजे आपण असं दान वगैरे करतो ना, तशा टाईपचं म्हणते मी. उगाच कुणी असं वाईट वाटून घेऊ नका असं किंवा कमेंट असं करू नका की प्रत्येकाला असं होईल आणि म्हणून प्रत्येकाने करायला पाहिजे, असं नाही आहे. ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार जेवढं शक्य होतं तेवढं ते माणूस करतोच. तर दरवर्षी प्रमाणे घरामध्ये आमची अशी परंपरा आहे की जे काही सोसायटीचा स्टाफ, not माझ्या घरातला स्टाफ, माझ्या घरातला ऑलरेडी 3 स्टाफ आहे, तो सोडून सोसायटीतला जो स्टाफ आहे सोसायटीचा, मग तो माळी असो किंवा बाकीचे वर्कर लोक असो, सिक्युरिटी वगैरे, क्लिनिंग करणारे वगैरे, त्या सगळ्यांना दरवर्षी बोनस आणि फराळ असं देण्याची परंपरा आहे. माझ्या माहितीप्रमाणे मला तरी वाटतं बऱ्याच सोसायटींमध्ये हा कार्यक्रम लाभला जात असेल, कारण मी बघितलेलं आहे कोणी कोणी ना आता थंडीचे दिवस आहेत म्हणून कोणी रग वगैरे असं काहीतरी डोनेट करतं त्यांना, किंवा थंडीचे कपडे डोनेट करतं, किंवा फराळ डोनेट करतं, किंवा पैशांच्या स्वरूपात जे जे काही शक्य होईल ते डोनेट करतं. पण आमच्या घरामध्ये अशी परंपरा आहे. आणि मागच्या वर्षी जेव्हा फराळ असं द्यायचं होतं तेव्हा अव्यांश अगदी छोटा होता, त्याला एवढं काही समजत नव्हतं. त्याला हाय बाय किंवा हे समजत ऑब्व्हियसली कारण तो त्या हिशोबाने छोटा होता. पण आता त्याला सगळ्या गोष्टी समजायला आणि जे काही सोसायटीतले लोकं आहेत, म्हणजे क्लिनिंगवाले, सिक्युरिटी, तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी वेळेस बघितलं असेल, आम्ही सगळ्यांना हाय हॅलो शेक हँड ह्या गोष्टी करत असतो, टाटा बाय बाय, एवढी त्यांच्याशी ते ओळख वगैरे झालेली आहे. आणि माझं असं नाही आहे की ह्याच्याशी बोलू नको किंवा त्याच्याशी बोलू नको, हे अगदी चुकीचं आहे. म्हणजे आपणच आपल्या मुलांना ना म्हणतो ना आपण एकदम डाऊन टू अर्थ, असं नाही की बाबा हा हे काम करतो म्हणून ह्याच्याशी बोलायचं नाही, हे हे काम करतो म्हणून त्याला शेकहँड करायचं नाही किंवा हात द्यायचं नाही, असं नाही आहे. फक्त एवढंच हां की कुठले लोकं कसे आहेत ते अवेअर करूनच सगळ्या गोष्टी. पण हां, म्हणतो ना आपण काय म्हणू शकतो आपण त्याला, वर्ड आहे आजकाल आहे ना, त्याला एक एक शब्द आहे, म्हणजे मला असं आठवत नाही आहे आता, की माणुसकी म्हणू शकतो आपण त्याला, की ती कुठेतरी ह्या जनरेशनला आत्तापासून शिकवायला पाहिजे किंवा शेअरिंग केअरिंग किंवा हेल्प करणं निडी लोकांना. मला तर वाटतं ते थोडंसं माझं आहे की बाबा आपल्या घरामध्ये जेवढं शक्य होईल आपल्याला तेवढं तर आपण करतोच, पण आपली जी पुढची पिढी आहे त्यांनाही तो मेसेज देण्याचा प्रयत्न आहे. बाकी ऑब्व्हियसली हे लोकं 24 तास काम करत असतात. आपल्या सोसायटीमधून लगेच दुसऱ्या सोसायटीमध्ये किंवा सगळीकडे हे लोक काम करत असतात. मग त्यांनी का नको दिवाळी गोड करायला? आणि त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी तर अप्रतिम असते. आणि जेव्हा जेव्हा ते लोकं मला खाली भेटतात ना, इतका रिस्पेक्ट मिळतो ना, म्हणजे समहाऊ असं नाही की मी देते म्हणूनच नाही, पण असंच म्हणजे जनरली आपण जर त्यांच्याशी छान वागलो ना, की ते सुद्धा अगदी त्यांना खूप भारी वाटतं की बाबा अच्छा आपल्याशी एवढं चांगले बोललेत किंवा असं काही असं असतं त्या लोकांचं. तर कारण ती पण एक ह्युमन आहे, आपल्यासारखेच माणसं आहेत. आपल्या माणसाने माणसासारखे वागणं हे एक मला असं वाटतं की असंच असायला पाहिजे, की हा खालच्या दर्जाचा आहे किंवा हा हे काम करतो म्हणून त्याला तुच्छ वागणूक देणं हे अगदी चुकीचं आहे. एवढंच मला याच्यातून हे करायचं होतं. चला असो, ते खूप ज्ञान नको द्यायला, उगाच कोणीतरी म्हणायचं की खूपच ज्ञानी झाली आहे. तर त्याच्यानंतर तसं मी तुम्हाला सांगितलं की ही घरातली पहिल्यापासूनची परंपरा आहे. आणि आता पुढच्या आता हां, त्या दिवशी काय झालं की माझ्याकडे कुपन आहे रिलायन्सचे आणि रिलायन्सचे जे कुपन आहे त्याच्यावर 30 ऑक्टोबरपर्यंत मुदत आहे. तर मला एक पॅन्ट घ्यायची होती जी की ब्लू कलरमध्ये माझ्याकडे नाही आहे. तर मी गेली, पण मी लास्ट टाईमही बघितली होती जेव्हा मी बरगंडी कलरची घेतली, मला त्यावेळेससुद्धा ब्ल्यू मिळाली नाही. म्हटलं आता आला असेल स्टॉकमध्ये वगैरे, पण आत्तासुद्धा त्यांच्याकडे ब्ल्यू, आणि मी पर्टिक्युलर त्या पॅन्टसाठीच मी परत गेली होती. आणि हा मला काही वॅक्सचे दिवे आणि तूप आणि बेसिक गोष्टी घ्यायच्या होत्या, जास्त काही अजिबात घ्यायचं माझ्या हिशोबाने हार्डली 900 रुपयाच्या आतच माझं बिल झालं. ती पॅन्ट नाही घेतली म्हणून, ते पॅन्ट घेतली असती तर मला काही ते 200 की 300 रुपये ऑफ मिळणार होता. ती पॅन्ट मला 1200-1300पर्यंत जाते, त्यातले 200 ऑफ करा, 1100-1200पर्यंत आली असती. पण त्यांच्याकडे अजूनही ती पॅन्ट आलेली नाही आहे. म्हणजे ते म्हणे की आता हे रिलायन्स वेगळं, रिलायन्स ट्रेंड्स आणि मॉलमध्ये सुद्धा क्राऊस जीन्सचं जे आहे ना ते पर्टिक्युलर शॉप आहे ट्रेंड्समध्ये. ते म्हणे त्या शॉपमध्ये पण तुम्हाला मिळेल. तुम्हाला प्रॉपर क्राऊस जीन्सचं जे शॉप आहे तुम्ही ऑनलाईन सर्च करा पुण्यामध्ये, जिथे तुम्हाला तिथं मिळू शकतं. आता एवढं कोण ह्या गडबडीमध्ये शक्यच नाही आहे. म्हटलं ठीक आहे बघू, किंवा मग ऑनलाईन वगैरे बघा म्हणे. पण ऑनलाईन कसं एकदा एवढ्या पैशाची इन्व्हेस्ट करायची ऑनलाईन, मला समहाव ते नको वाटतं, कारण आता बऱ्याच वेळेस साईजचा इश्यू होऊन जातो. त्याच्यामुळं ते एक काम माझं राहून गेलं. बाकीचं दिवे वगैरे जे आणायचे होते ते मी घेऊन आले. तर असं सगळं छानसं दिलं. आता मेन म्हणजे प्रिपरेशन वगैरे बऱ्याचशा गोष्टी पुढच्या ब्लॉगमध्ये एक्सायटिंग असणार आहे. त्याच्यामुळं एक सबस्क्राईबचं बटन, लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करून जा. ब्लॉग मी इथे एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.